नमस्कार, Kanchan home kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण फ्लावरची मस्त अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. ह्या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, खूप टेस्टी होते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर आता आपण बघूयात भाजी कशी बनवायची. इथं मी भाजीसाठी अडीचशे ग्राम फ्लावर घेतलेला आहे आणि तो असा मोठा मोठ्या तुकड्यांमध्ये कट केलेला आहे. आता कट केलेल्या फ्लावरमध्ये आपल्याला गरम पाणी, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ टाकून दोन चार मिनटासाठी चांगलं झाकून ठेवायचं आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही फ्लावर गरम पाण्यात टाकून ठेवला तर फ्लावर खूप स्वच्छ होतो. बघा, दोन तीन मिनिटांनंतर त्या हळदीचा कलर फ्लावरला आलेला आहे. आता मी फ्लावर पाण्यातून उपसून घेते आणि त्याच्यात आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. मी इथे थोडीशी कसुरी मेथी, लाल मिरची पावडर, धना पावडर एक चमचा, जिरा पावडर एक चमचा, मीठ चवीनुसार आणि दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्या फ्लावरला त्या सग सगळ्या मसाल्यांची कोटिंग करून घेतलेली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने भाजी नक्की करून बघा, खूप टेस्टी आणि खूपच छान लागते ही भाजी. आता आपला फ्लावर पूर्ण मसाल्यांमध्ये मिक्स झालेला आहे. आता मी इथे गॅसवर एक पॅन ठेवला आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल घातलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला आपला फ्लावर थोडासा तळून घ्यायचा आहे. फ्लावर आपल्याला मीडियम गॅसवरच तळायचा आहे, हाय फ्लेम नाही करायची गॅसची. आपला फ्लावर तळून झाला आहे. आता मी सेम पॅनमध्ये भाजीची तयारी करत आहे. भाजीसाठी मी इथे अर्धा चमचा जिरं आणि तुमच्याकडे अवेलेबल असणारे गरम मसाले तुम्ही टाकू शकता. इथे मी एक तमालपत्र, एक स्टार फूल, सात ते आठ लवंग आणि मिरे टाकलेले आहेत आणि दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे टाकलेले आहेत. आता आपल्याला कांदा चांगला गुलाबी रंग होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि कांदा परतला की त्याच्यात एक चमचा अद्रक लसूण पेस्ट मी खलबत्त्यातच वाटलेली आहे ती टाकायची. ह्या पद्धतीने भाजी खूप छान होते, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा. चला तर आता मी फ्लावरमध्ये टाकायच्या मसाल्याची तयारी करते. इथे मी दोन चमचे दही चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि त्या दह्यामध्ये एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा लाल कश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ घातलेला आहे. आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आणि परतलेल्या कांद्यावर फोडणीत घालून घ्यायचे. आता हे मसाले आपल्याला छानपैकी तेलात तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता आपल्या मसाल्यांनाच तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यात मी दोन मोठे टोमॅटो किसणीवर किसून घातलेले आहेत. टोमॅटो पण छान आपल्याला शिजून घ्यायचा आहे आणि शिजलेल्या टोमॅटोमध्ये आपल्याला मी एक वाटी मटार घातलेला आहे. मटार पण आपल्याला छान वाफवून घ्यायचा आहे. तर आता मी दोन तीन मिनटासाठी मटार चांगला वाफवला जाईल म्हणून झाकण ठेवलेलं आहे. तर बघू शकता आपल्या भाजीला किती छान कलर आणि तेल सुटलेलं आहे. तर त्याच्यात मी आपला फ्लावर घातलेला आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं.
आता त्या
फ्लावरमध्ये मी थोडासा गरम मसाला अर्धा चमचा आणि कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. तुम्ही ह्या स्टेजला कसुरी मेथी घातली तर त्याचा सुगंध खूप वेळ राहतो आणि भाजीची चव अजून वाढते. आता मी त्याच्यात थोडंसं गरम पा इथे मी गरम पाणी घालून भाजी चांगली झाकून ठेवलेली आहे दोन तीन मिनटासाठी. आता बघू शकता आपल्या भाजीचा कलर किती छान आलेला आहे. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा भाजी नक्की करून बघा. आणि इथे वरून मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच एकदा भाजी करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.